नमस्कार मित्रांनो, बँगलोरहून रवींद्र पवार साहेब यांनी प्रश्न केला आहे की पुढील 3 ते 4 वर्षात ते रिटायर होत आहेत. त्यांना रिटायर झाल्यानंतर पूर्ण वेळ सेंद्रिय शेती करायची आहे. गावाकडे त्यांनी जमीनही विकत घेतली आहे, माती परीक्षण केलेलं आहे. त्याच्यामध्ये केमिकल फार्मिंग करत असल्यामुळे सेंद्रिय कर्ब खूपच कमी आला आहे, 0.2%. तर त्यांना हा प्रश्न आहे की आता त्यांना काय करायला लागेल ज्याने त्यांना सेंद्रिय शेती करण्यायोग्य ही जमीन बनेल. दुसरा त्यांचा प्रश्न आहे की तिथे विहिरीला पाणीही खूप कमी आहे आणि ओव्हरऑल काय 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 पिकं त्यांना तिथे करता येतील. या प्रश्नाचं उत्तर कदाचित बरीच लोकं शोधत असतील महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे मी हा व्हिडिओ करायला घेतला.
मला जे पटले, योग्य वाटले ते तुला सांगितले आहे. आता तू तुझी बुद्धी वापरून विचार कर, मग योग्य वाटेल ते कर. भगवान श्रीकृष्ण.
या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणून मी तुम्हाला एक पंचसूत्री कार्यक्रम सांगणार आहे, ज्याच्यामध्ये आपण शेतामधील 5 गोष्टींवर लक्ष देणार आहे. तुम्ही ॲक्च्युअल शेती सुरू करेपर्यंत, तुम्ही शेती सुरू केलीत की या पाचही गोष्टींवर वेळ देणं शक्य होत नाही आणि त्यामुळे मग हे रखडतच जातं. तर आत्ताच तुमच्याकडे वेळ आहे या पाचही गोष्टींवर काम करायला. गोष्टी आहेत soil improvement, water management, infrastructure, certification आणि बायोडायव्हर्सिटी इम्प्रूव्हमेंट. त्याच्यावर आपण आता बोलू. हे बघा, तुम्हाला जर पुढे जाऊन सेंद्रिय शेती करायची असेल तर तुम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमीत कमी 1% तरी आणायला लागेल. त्यासाठी कंपोस्टिंग एक मार्ग आहे, विना नांगरणी शेती मार्ग आहे, पण तुम्हाला अगदी सोपा उपाय मी आज सांगणार आहे. या जूनमध्ये आता तुमचा गेलेला आहे, पण पुढच्या जूनमध्ये तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला 3 कडधान्य, 3 धान्य आणि 3 तेलबिया असं मिश्रण करून या जमिनीची चांगली मशागत करून त्याच्यामध्ये फेकून द्यायचं आहे. उदाहरणार्थ बाजरी, मूग, उडीद, चवळी, मटकी, सूर्यफूल आणि तीळ असं सगळं मिश्रण करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण आपोआप पावसाच्या पाण्याने उगवेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावामधल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की तुमची जनावरं म्हणजे स्पेसिफिकली शेळ्या आणि गाई ह्याच्यामध्ये चरायला सोडा. याने तुम्हाला 2 फायदे होणार आहेत. पहिला फायदा म्हणजे गाई आणि शेळ्या तुमच्या शेतामध्ये त्यांचा विष्ठा टाकणार आहेत. त्या गाई आणि शेळ्या तिथे खाऊन हे साफ पण करणार आहेत आणि नंतर तुमच्याकडे जैवविविधता वाढणार आहे. नंतर सप्टेंबरनंतर तुम्हाला अजून एकदा शेताची मशागत करायची आहे आणि तेव्हा तुम्हाला ज्वारी, चणा, नंतर मसूर, राजमा किंवा वाटाणा असं मिक्स करून लावायचं आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही चांगल्या दुकानातल्या बिया घ्यायच्या नाही आहेत. किराणाच्या दुकानात जायचं आणि सरळ 1-1 2-2 किलो तिथला असं हे धान्य तिथूनच विकत घ्यायचं आणि तेच टाकायचं आहे आणि सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. असं 2 वर्ष तुम्ही कंटिन्युअस करत गेलात आणि उरलेला जो बायोमास आहे हा तुमच्या शेतामध्येच मशागतीमधून गाडून टाकलात तर तुमच्याकडे CN ratio चांगला असलेला असा ऑर्गॅनिक मॅटर जमिनीत जाईल आणि तुम्हाला जमीन भुसभुशीत होऊन त्याच्यात उपयोग होईल. दुसरं काम आपल्या पाण्यावर करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्याकडे पावसात जायचं आहे आणि पावसामध्ये पाणी कुठे वाहतं बघायचं आहे. ज्या कोपऱ्यामध्ये तुमचं सगळ्यात जास्त पाणी वाहतं तिकडे तुम्हाला 10 बाय 10चा खड्डा करायचा आहे आणि तुम्हाला हवा तर चर पण करायचे आहेत प्रवाहाच्या विरुद्धात. प्रवाहाच्या विरुद्धात चर खणल्यावर तुमच्याकडे सगळं पावसाचं पाणी हे साचून त्या शोष खड्ड्यामध्ये जाईल आणि तुमच्या इथे पाणी वाढेल. पुढे जर विहीर करायची झाली तर तुम्ही या उताराच्या भागामध्येच विहीर करा. तुमच्या शेताच्या चारी बाजूला तुम्हाला जे बांधारे आहेत ते उचलून घ्यायचे आहेत 3-4 फूट, म्हणजे तुमच्या शेतातलं काहीही बाहेर वाहून जाता कामा नये, तिथेच मुरावं. तर तुम्ही जेव्हा पण इथे याल तेव्हा तुमच्याकडचा जो उंच भाग आहे तो बघून ठेवा. दूरचा भाग कुठला आहे, जवळचा भाग कुठला आहे. माझा एक व्हिडिओ आहे कुठे काय बांधावे, त्या व्हिडिओचा वापर करून फक्त डोक्यामध्ये प्लॅनिंग सुरू करा आणि कागदावर आखणी सुरू करा की इकडे मी गोठा बांधणार आहे, इकडे मी हे बांधणार आहे. अशा प्रकारची पूर्ण आखणी करायला तुम्हाला ट्रायल एरर्स करायला 2 वर्ष वेळ आहे. ह्याच्यामध्ये पाणी कुठे साचते, कोरडं कुठे राहते, हा सगळा विचार करून तुम्ही सगळं करायला लागला तर तुम्हाला खूप उपयोग होणार त्याचा. पाईपलाईन कशी जावी, म्हणजे मी माझा एक ड्रीप इरिगेशनचा पण व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी ड्रीपला किती लांबी जास्तीत जास्त लागते 16 mmला 20 mmला ते पण लिहिलेलं आहे. तर त्याचा पण अभ्यास करून तुम्ही ठेवावात, म्हणजे तुम्हाला आल्यानंतर सोपं होईल. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही PGS India सर्टिफिकेटला अप्लाय करा, कारण तुमच्याकडे हातात 2-3 वर्ष आहेतच. या सर्टिफिकेट हा सर्ट यायलासुद्धा तुम्हाला 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागतो. म्हणजे जेव्हा तुम्ही परत याल तेव्हा 2 ते 3 वर्ष तुमच्या शेतात केमिकल गेलेलं नसेलच, कर्बही वाढलेला असेल, जनावरा सोडल्यामुळे तिथे सुपीकताही वाढलेली असेल, पाण्याचाही निचरा होत असेल आणि तुम्हाला डायरेक्ट सेंद्रिय शेतीला सुरुवात करता येईल. अजून काही प्रश्न असतील तर नक्की मला इथे विचारा आणि त्याबद्दल व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.